हुशार विद्यार्थी सुद्धा असे प्रश्न चुकवतात आणि खूप छान बेसिकचे प्रश्न आहे, आलेले प्रश्न आहे पोलीस भरती तलाठीमध्ये. बघा इथे एक रूल आहे, कंच भागो व्यव, म्हणजे कंस पहिले सॉल्व्ह करावं लागते, भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी. या प्रश्नामध्ये बघा सुरुवातीला काही लोक 5 चौक 20 करतात आणि म्हणून चुकतात. आता सर्वात पहिले याला सॉल्व्ह करावं लागेल. 10ला 5 भाग जातो 2 येते, मल्टिप्लाय बाय हा 4 मायनस 10 प्लस 15. हे करायची नाही, याची 25 करून स्टेप बाय स्टेप गेलेला केव्हाही परवडते. आता याचा गुणाकार सॉल्व्ह करायचा, 4 दोन्ही 8 मायनस 10 प्लस 15. आता इथे बरेच जण चुकवतात, 10 5 15 25 करून घेतात, तसं नाही, पहिले बेरीज करावं लागेल. इथे काय नसतं म्हणजे बेरीज, म्हणजे ह्या दोघांची पहिले बेरीज करा. 15 आणि 8 करायचे आहे, 23 होतात आणि त्यातून हे 10 काढायचे, म्हणजे 23 वजा जर 10 केले तर उत्तर किती येते तुमचं 13. त्याचं उत्तर प्लस 13 उत्तर येईल. लक्षात ठेवा, बरेच जण ह्या छोट्या छोट्या गोष्टी विसरतात आणि घाई घाईमध्ये हुशार सुद्धा प्रश्न हे चुकून बसतात. नेक्स्ट प्रश्न बघा, यामध्ये सुद्धा तुम्हाला पहिले भागाकार करावा लागेल, म्हणजे 80 भागीला 2 जर केले तर उत्तर 40 येईल, प्लस 600 आणि मायनस 10 इंटू 8. तर इथं तुम्हाला परत गुणाकार करावा लागेल, म्हणजे 600 इथेच राहील, प्लस 40 मायनस 10 आणि 8 इथे होते बेरीज 80 गुणाकार होतो. आता तुम्हाला 640, कारण की हे प्लस झाले, त्यातून 80 वजा जर केले तर उत्तर येते 560. एकदम सिंपल. या प्रश्नामध्ये बरेच जण चूक करतात, गुणाकार न करता पहिले 8 आणि 4 करतात 12, पण सुरुवातीला काय करावं लागेल, मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार करावा लागेल. म्हणजे इथे सुद्धा गुणाकार आहे, इथे सुद्धा गुणाकार आहे आणि इथे सुद्धा गुणाकार आहे. या तिघांचा सुद्धा गुणाकार करा. 7 8 किती होते 56 प्लस 9 चौक 36 प्लस 6 पंच 30. या सर्वांची जर बेरीज केली तर उत्तर येते 122. बेसिकचे प्रश्न असतात, पण आपण पहिले प्लस करतो, कधी गुणाकार करतो. नियम लक्षात ठेवा, भागाकार, गुणाकार, प्लस आणि वजाबाकी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.